नमस्कार, मी वैष्णवी आणि पुढील बातमीकडे आपण वळूया. जगद्गुरू श्री देवनाथ फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्री परमपूज्य आचार्य स्वामी जितेंद्रनाथ महाराज श्रीनाथ मठाधीश्वर देवनाथ मठ अंजनगाव सुर्जी यांच्या जन्मोत्सव निमित्त भव्य असं रोगनिदान व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्यानिमित्त Lunge hospital multi specialist eye care doctor Swanand Lunge M B B S M D doctor Monika Lunge M B B S नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अश्लेष तिवारी, कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अभिजित खेरडे, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर किरण बेलसरे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर धर्माधिकारी मानव नेत्रालय नागपूर, डॉक्टर माधव नेत्रालय चमू नागपूर या सर्व टीम शिबिरासाठी उपस्थित असताना या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती प्रशांत हळतारकर, विश्वमांगल्य प्रचारक श्री रवींद्रजी भुसारी, दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे, डॉक्टर विलास कविटत, माजी महामंत्री भाजपा मनीष मीण, शहराध्यक्ष भाजपा राजेंद्रजी रेखाते, विक्रम पाठक, प्रवीण पटुकले, सरचिटणीस भाजपा देवानंद टाक, सौरभ जुनगरे, राहुल पण, प्रथमेश हाडोळे, विवेक झाडे, हर्षल मीन, सत्यजित जोशी, अभिराम कुलकर्णी, अविनाश देशपांडे, हर्षल चौधरकर, सोशल मीडिया निलेश पाटील बारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला.
ज्या मानवसेवेचा जय जयकार देवादिकांनी केला आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केलिया होय अपारा तोषा लागे. की भगवान श्रीहरीला कशाने आनंद होतो, भगवंताला कशाने आनंद होतो? माधव नेत्रालयामध्ये एकदा पाहायला तरी गेलं पाहिजे, तपासायला तरी गेलं पाहिजे. हे माधव म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माधव सदाशिव गोळवलकर, द्वितीय सरसंघचालक, आर एस एस सगळ्यांना माहिती आहे. आपल्या अर्ध्या भारतामध्ये जितकी डोळ्याची सोय नाही.
महाराज की जय.